Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत मी पाहिलेली जत्रा मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. माझ्या गावात जगदंबा देवी या ग्रामदेवतेचे देऊळ आहे. या आमच्या ग्रामदेवतेची जत्रा दरवर्षी चैत्री पौर्णिमेला भरते. जगदंबा देवीचा उत्सव म्हणजे संपूर्ण गावाचा सामुदायिक सोहळा असतो. चैत्रातील पुनवेच्या मागे पुढे पाच सहा दिवस देवळाचा परिसर नुसता फुलून गेलेला असतो. यंदाच्या चैत्री पौर्णिमेला गावच्या जत्रेला जायची संधी मला मिळाली. मी खुश झालो. चैत्री पुनवेच्या चार दिवस आधीच मी गावाला गेलो. गावात सगळीकडे आधीपासूनच उत्साहाचे वातावरण चालू होते. नोकरीनिमित्त गावापासून दूर गेलेली माणसे जत्रेसाठी येत होती. त्यामुळे घरोघरी माणसांची वर्दळ वाढतच चालली होती. अखेर चैत्री पुनवेचा दिवस उजाडला. पहाटे दूरवरून सनईचे मंगल सूर कानी पडत होता. त्यात नगाऱ्याचा मंद ठेका ऐकू येत होता. मंजूळ घंटानाद वातावरणात गुंजत होता. वाऱ्यालाही अबारीचा दरवळ सुटला होता. सारे वातावरण मंगलमय झाले होते. अशा पवित्र वातावरणात मी व माझा चुलत भाऊ जत्रेमध्ये फेरफटका मारायला निघालो. रंगरंगोटी करून सजवलेले देवालय आपल्या भक्तजनांच्या स्वागतासाठी तयार होते. दीपमाळेतील झगमगत्या दिवांचा प्रकाश प्रभातीच्या धूसर वातावरणात दूरवर पसरला होता. गावातील युवकांनी मंदिर आणि त्याचा परिसर रंगीबेरंगी पताकांनी आणि फुलांच्या माळांनी सजवला होता. दिवस जसजसा पुढे जाऊ लागला तसतशी जत्रा सगळीकडे उत्साहाने फुलत गेली. मंदिराच्या परिसरात विविध दुकानांच्या रांगा लागल्या. देवीच्या ओटीसाठी खण, नारळ, फुले, हळद कुंकू विकणारी दुकाने व प्रसादाचे विविध पदार्थ असणारी मिठाईचे दुकाने देवालयाच्या परिसरात उभारली गेली होती. स्वयंपाकघरात लागणाऱ्या वस्तू, बांगड्या, शोभेच्या वस्तू, तयार कपडे इत्यादींची अनेक दुकाने रांगेत मांडलेली होती. काही दुकानांतून विविध प्रकारची खेळणी आकर्षकपणे मांडून ठेवली होती. कुटुंब कल्याण, हिवताप निर्मूलन यांची माहिती देणारे सरकारी दालनेही जत्रेत दिसत होती. मंदिराच्या डाव्या बाजूला गुरांचा बाजार भरला होता. त्याला लागूनच शेतीची अवजारे, कांबळी, खते, कोंबड्या व त्यांचा आहार यांचीही काही दुकाने मांडलेली होती. देवीचे दर्शन घेऊन येणारे गावकरी या साऱ्या दुकानांत डोकावत होते. आवश्यक वस्तू खरेदी करत होते. काही कुडमुडे ज्योतिषीही आपले नशीब आजमावत बसलेले होते. दुसऱ्यांचा भागोदय सांगताना त्यांचे भाग्य मात्र जोरात फळफळत होते.
लहान मुलांना आनंद देणारे फिरते पाळणे, गोल फिरणारी चक्रे व हॉटेलेही जत्रेत होती. एका बाजूला लाल मातीत कुस्त्यांचे फड रंगले होते. देवीच्या साक्षीने गावकरी हा सारा आनंद मनमुरादपणे घेत होते. साऱ्या जत्रेतून संध्याकाळ होईपर्यंत फेरफटका मारत होतो. तहान भूक तर साफ विसरून गेलो होतो. पुढच्या वर्षी जत्रेला येण्याचा संकल्प सोडून मी घराकडे परतू लागलो. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.